नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024, गझल सादरीकरणाचा भाग क्रमांक 320. आजच्या गझल सादरीकरणामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सिराज शिकलगार सर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. जमीन जुमला वा दुसऱ्याचे राजेशाही घरही नाही. जमीन जुमला वा दुसऱ्याचे राजेशाही घरही नाही. गझल स्वतःची रचना माझी ना तिसऱ्याची तरही नाही. जगावेगळा जरी गावठी खयाल माझ्या शेरामध्ये, बासमतीच्या भातामध्ये कंकर नाही खरही नाही. स्वतंत्र साधा बाणा माझ्या साहित्याची ओळख आहे. मला कुणाच्या अनुवादाचा करही नाही डरही नाही. कलाकृतीला शब्दांमध्ये असे रुजवतो मी प्रेमाने. उगवत क्षमता 100% नवे बियाणे मरही नाही. विनाश्रमाचे परावलंबी हवे कशाला लेखन भारी. वैविध्याच्या खात्यामध्ये पसाभराची भरही नाही. तोंड देखली केविलवाणी नको फुकाची बाष्पळ चर्चा. जुन्या पतीचा नवा उखाणा बरही नाही सरही नाही. स्तुतीत खोट्या कधी न रमलो निंदक माझे सगळे सोयरे. असे बिलोरी दर्पण माझे ओरखडा वा बरही नाही. मेजावरती उभे राहुनी खुशाल लावा खोटी बोली. सुमार त्यांच्या कलाकृतीला कुठे मागणी दरही नाही. कसे जाहले प्रस्थापित ते मला माहिती आहे थोडी. ढिगाऱ्यातली वाळू पोकळ थरही नाही धरही नाही. जमीन जुमला वा दुसऱ्यांचे राजेशाही घरही नाही. गझल स्वतःची रचना माझी ना तिसऱ्याची तरही नाही. वा, सिराज सरांच्या मला सगळ्याच गझला खूप आवडतात. त्यातली त्यात ही खूपच भावलेली रचना मी आज सादर केली. ती तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच नवीन भागात. आज इथेच थांबते. धन्यवाद.